ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
हा आंदोलन सगळ्यात पहिले तर विश्ववंदनीय विश्वाने स्वीकार केलेल्या भगवान गौतम बुद्धाला आणि भारताला संविधान देणारे भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर ह्या दोघा महामानवांना मी त्रिवार वंदन करतो. आणि आज आम्ही सातारा जिल्हा कार्यालय कलेक्टर ऑफिस इथे आम्ही आलेलो आहोत, कारण महाबोधी महाविहार ह्या मुक्ती आंदोलनासाठी यांच्या पाठिंबा देण्यासाठी, यांना सहकार्य करण्यासाठी हा आंदोलन इथे देण्यात आलेला आहे. कारण ज्या का ॲक्ट 1949 हा कायदा रद्द करण्यासाठी हा आंदोलन अर्ज इथे देण्यात आलेला आहे, जो की अनागारिक धम्मपालांनी 1949 1939 मध्ये हा आंदोलन यांनी प्रथमतः केलं होतं. कारण यांना कळलेलं होतं, माहिती होतं की महाबोधी महाविहाराची काय अवस्था आहे, हा कोणाच्या हातामध्ये, हा चालत कसा आहे. कारण तिथे 4 बौद्ध, 4 ब्राह्मण आणि एक जिल्हा कलेक्टर हा अधिकारी होता आणि तोही कलेक्टर त्यांना हिंदू पाहिजे होता. अशा प्रकारे संस्था समिती गठीत करण्यात आलेली आहे. आणि आज 1949च्या अंतर्गत हा कायदा बनवण्यात आला होता. हा कायदा रद्द करण्यासाठी सातारा जिल्हा कार्यालय, जिल्हा कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही सगळे एकत्रित झालेलो आहोत. आणि आमची माग हीच आहे की बौद्धांचा हा महाबोधी महाविहार बौद्धांचा हातात आलं पाहिजे, यांना हा दिलं पाहिजे, हीच माग घेत असताना आमच्या मागण्या हेच आहेत की या बौद्धांचा ताब्यात देऊन श्रेणी. कारण जर इतिहास जर कोरेतलं गेलं तर इतिहासामध्ये जिथे जिथे खोदाल तिथे तिथे बुद्धच दिसतात. कारण जर बघायला गेलं तर रामाचा राम मंदिर जर खोदलं तर तिथे पण बुद्धच होते, अयोध्याचा पण तिथेच राम होते, कृष्णाचा जर बघितलं तिथे पण बुद्धच होते. अनेक असे बुद्धविहार मंदिरं जर बघायला गेलं तिरुपती बालाजीपासनं कन्याकुमारीपर्यंत, जम्मू काश्मीर पासून खालच्या दिशे श्रीलंकेपर्यंत जर खोदकाम केला तर ते बुद्धच दिसतील. कारण हे अतिकालीन बुद्धांची अवस्था हा जम्बूद्वीप होता आणि या जम्बूद्वीपालाच भारत बनवण्यात आलं. आणि बाबासाहेबांची आणि बुद्धांची अनेक शूरवीरांची ही बौद्धांची भारताची भूमी ही बौद्धांची होती. सगळ्यांनी बौद्धाला स्वीकार केलं, अनेक राष्ट्रांनी बुद्धांना स्वीकार केलं, म्हणून हा राष्ट्र आज बुद्धमय होण्यापासून वंचित राहिला. त्यालाच वंचित असलेल्या भारताला अपूर्ण असलेल्या भारताला बौद्ध बनवण्यासाठी हा जिल्हा कार्यालय साताऱ्यामध्ये आम्ही आवेदन दिलं. ह्या आवेदनाला आम्ही सगळं सहकार्य केलं. इथेच थांबतो.
या दावा केला मध्यंतरी बुद्ध याच्याबद्दल की विठ्ठल मंदिर असू दे किंवा असू दे, पूर्वजित मूर्त्या ह्या बुद्धाच्या होत्या, त्याची फक्त चेहरा बदल करून त्याला बुद्धाचा विठ्ठल आणि विठ्ठला शंकर असं करण्यात आलं होतं. त्याबद्दल आपल्याला काय मत आहे?
विठ्ठल हा दुसरा तिसरा कोणी नसून हा विठ्ठल हा विठू नावाचा एक भिक्षू होता, जो पंढरपुरामध्ये तो राहत होता. पंढरपूर म्हटला तर हा पाली शब्द आहे आणि पंढरपूर म्हटला तर हा शब्द पाली असून पालीचा अर्थ लागतो हा पांढऱ्या कमळाचा फूल, जो की अनेक आपल्या जवळपास दिसतो. म्हणून हा विठू नावाचा जो भिक्षू होता त्याच्या सेवेमध्ये जी उपासिका होती रुक्मिणी नावाची, त्यालाच त्याची दासी बनवण्यात आली आणि विठूला विठ्ठल बनवण्यात आलं. हेच ते सत्य तिथे आपल्या समोर येत आहे. कारण अनेकदा तिथे आम्ही आणि माझे गुरु आराध्य परमपूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर यांच्या सानिध्यात भीमा कोरेगाव टू पंढरपूर ही पदयात्रा आम्ही नेहमी दरवर्षी काढत असतो. कारण वैशाख आपल्या आषाढ पौर्णिमेमध्ये हा पंढरपूरचा यात्रेचा रथ आम्ही इथपर्यंत आणतो. हेच सत्य आम्हाला सांगायचं आहे, दुसरं तिसरं काही नसून. कारण हा पंढरपूर असो, बाबासाहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की पंढरपूर हा दुसरं तिसरं काही नसून हा बौद्धांचा बुद्धविहार आहे.
अशा अनेक मंदिर आहेत, त्याच्यात बुद्धांच्या लेण्या पाहायला मिळतात, पण त्याच्यात त्यांचं संरक्षण केलं जात नाही. आपलं जे आंदोलन पाहायला गेलं तर सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले असून सुद्धा आपलं तुम्हाला आंदोलन करायला लागलेलं आहे, त्याबद्दल आपलं कसं सांगणार?
सगळ्यांना आपलं आपलं मत आणि आपलं आपलं हक्क त्यांनी आपल्या आपल्या हक्कासाठी केलं. बाबासाहेबांचा इतिहास होता आणि बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं की मला स्वतःला साथ देणारे अनेक जण होते, पण त्यांनी साथ सोडली. आज बाबासाहेबाला साथ कोणी नाही दिली तर आजचा काळ हा 21व्या शतकातला आहे. आज नाही उद्या नाही, हा भगवंताचा काळ आहे, भगवंताचा सत्य आहे. आज नाही उद्या नाही त्याला प्रकाश येतोच. आज नाही उद्या नाही अमावस्या पौर्णिमा ही येत राहते आणि अमावस्या पौर्णिमा येत असलेल्या कारणाने त्याचप्रमाणे अनेक जे लोक आमच्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत त्यांनाही प्रकाश आला. आज तो प्रकाश त्यांच्यापर्यंत पोहोचला. त्यांनी बुद्धगयामध्ये येऊन सरांनी माननीय मंत्री रामदास आठवलेजी हे पण बुद्धगयाला आले होते, त्यांनी पण भेट दिली आणि त्यांनी पण समर्थन केलं ह्या बुद्धगयाच्या आंदोलनाला की हा बुद्धगया आंदोलन त्यांनी आपल्या मंत्रालयामध्ये ही गोष्ट छेडलेली आहे. अनेक मंत्री रस्त्यावर बुद्धगयाला आलेले आहेत. जसे आमदार आता खासदार आहेत, आपले खासदार आमदार आहेत चंद्रशेखर आझाद हे पण आले होते. इथून ते रामदास आठवलेंपर्यंत, माननीय मंत्रींपर्यंत, मंत्री महोदयापर्यंत हे सगळे मंत्री महोदय बुद्धगयाला आलेत आणि त्यांनी आपापल्या परीने आपापल्या ताकदीने ताकद लावल्याने हे मंत्री महोदयांच्या ताकदीने हा आंदोलन आणि हे आवेदन मंत्रालयापर्यंत, राष्ट्रपती महोदयापर्यंत पोहोचत आहेत. कारण त्यांनाही कळलेलं आहे की आज नाही उद्या, उद्या नाही परवा एक वेळ आमच्यावर येईल आणि जर त्यांना वाचायचं आहे, त्यांना जर सुरक्षित राहायचं आहे तर बुद्धांचा हा बुद्धविहार त्यांच्या ताब्यात द्यावाच लागेल.
ही मागणी पूर्ण पुन्हा झाल्यास आपलं पुढचं काय पाऊल करणार?
ही मागणी जर पूर्ण झालीच तर आमचा अति आनंदाचा हा क्षण राहील त्या दिवशी, जो की सगळ्यांचा भारताचाच नव्हे तर अख्खं जगभर हा जो आंदोलन हा बसलेला आहे, हा जगभर हा आंदोलन आनंदमय उत्साहित साजरा केला, आपापल्या पद्धतीने उत्साहित साजरा करेल. ज्याप्रमाणे अशोक सम्राटाने 84,000 स्तूप बांधले आणि 84,000 स्तूपावर 84,000 दीप प्रज्वलन करून त्यांना वंदन केलं, त्याच प्रकारे आम्ही पण आमच्या परीने आम्ही ताकद करून हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करू.
आपलं नाव सांगा.
भदंत महामोग्गलायन थेरा, ताडोबा अभयारण्य वाघ्य प्रकल्प, रामदिघी.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.